नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात SM network प्रस्तुत P4 Marathi. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेची प्रथमच होऊ घातलेली इलेक्शन या निमित्तानं प्रभाग क्रमांक 3चे अपक्ष उमेदवार जे उभे राहिले होते ते राजू खोत साहेब आपल्याशी जोडले गेलेले आहेत. आज खोत साहेब माघारीचा शेवटचा दिवस होता आणि आजच्या दिवशी आज त्यांनी माघारी घेऊन जांभळे साहेबांना या ठिकाणी पाठिंबा दर्शवलाय. आपण त्यांना या ठिकाणी विचारूयात की आपण कोणत्या मुद्द्यावर आपण निवडणुकीच्या संदर्भात माघारी घेतला.
विषय असा होता, मी BJP वाल्याने मला तिकीट देतो असं फार एक वर्षा दीड वर्षापासून आश्वासन दिलेलं होतं. त्या माध्यमातून मी काम करत होतो. काम करत असताना नाही दिल्या कारणामुळे शेवटच्या ऐन टायमाला नाही म्हटल्यामुळं मी माझ्या बायकोला जनरलमधनं उभा केलतो. ते उभा करत असताना पुन्हा मी एकदा विचार केलं की जांभळे साहेब ह्या भागातलं नेतृत्व म्हणजे जसं शापूर प्रश्न करत आलेले आहेत आणि या भागामध्ये विकास भरपूर कामं केल्यात आणि नितीन साहेब हे माझं खास म्हणजे माझं काळजी करणारा माझा नेता होता. त्याच्यामुळं मला असं कुठंतरी वाटायला लागलं, नाही मला आता हे इलेक्शन मी मागं घेऊन, तिकीट मागं घेऊन मला असं वाटलं की मी नाही माझं काय तर द्यायला लागते साहेबाला, का तर साहेबांना मागच्या वेळी मला स्वीकृत नगरसेवक पद दिलंय. नाही म्हटलं आता मी साहेबांचा प्रचार करून साहेबांच्या चारी सीटा निवडून आणण्यासाठी मी माझी सीट ही मागं घेतलोय. आणि ह्या BJP सरकारनं जे म्हणजे जे आत्ताचे नेते आहेत यांचं मला कुठं तर काहीतरी खटका लागलाय. का तर एकोणीसशे मला वाटतं 2006ला मी ह्या प्रभागामधनं अपक्ष निवडून आलो. अपक्ष निवडून आल्यानंतर माणूस साहजिक असतो जो सत्तेत जातो. त्यावेळी माझ्या हिशोबानं आवाडे साहेबांची सत्ता होती, पण मी सत्तेत गेलो नाही, मी BJP मध्ये गेलो आणि विरोध पार्टीमध्ये राहून मी माझ्या भागातला एकाच अशी कामं केली की आजही भागात गेलं तर की राजू खोतच पाहिजे म्हणतात नगरसेवक. आणि या भागात एखादी रात्री मला वाटते सगळ्यात जादा माहिताला मी गेलेला माणूस आहे. रात्री असेल दिवसा असेल, खोत घरात कळालं की कुणाचं मयत झाले, काही अडचण आली तर आम्ही धावून जाऊन ते कामं करणारी माणसं. पण आज काय झाले, BJP पक्ष श्रीमंताचा पक्ष झाला. त्यांना मी ज्यावेळी तिकीट नाकारायचं माझं एक कारण की मला 50 लाख रुपये मागायला. माझं 50 लाख असतं तर मी पत्र्याच्या घरात राहणारा माणूस मी RCC घरात राहिला असतो. मग आता मी 50 लाख रुपये आणून यांच्या संग इलेक्शन लढण्यापरास मी अपक्ष लढायची भूमिका घेतलेलो. पण नंतर मला असं वाटलं की नाही बाबा, नुसतंच का लढावं असं नसते. जंगलात राहून वाघ दोन पावलं मागं चालला, लोकांना वाटतंय तू भिला. मी कुणाला भिणारा माणूस नाही आहे, कुठल्याही नेत्याच्या निंद्यात नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर या भागातल्या माझ्या आई बहीण आहेत, माझे मित्रमंडळ आहेत, ही भरपूर अजून भरपूर आणू शकतोय मी. एवढी येतात नाही मागं, मुलं बी येतात, कुठे कधी कोण येत नव्हतं. सत्ता नितीन साहेब या भागातल्या प्रत्येक मंडळ असेल, कुणालाही असेल, त्या लोकांना जपणारं काम करत होतं ते आमचे नेते नितीन साहेब. दुर्दैवानं अंत झाल्या कारणामुळं 2016ला त्याच्या वाघाच्या समोर यायला उमेदवार नव्हता आणि आज काव काव करून ती BJP उठून उभारल्या. 2016ला मी मला नाकारल्या.
आलं का लक्षात? त्यावेळी मोठं मन करून मला साहेबांनी आणि नितीन साहेबांनी स्वीकृत नगरसेवक पद केले. मला कुठं तर त्याची परतफेड करायची आहे म्हणून मी येणाऱ्या इलेक्शनला जोरात त्यांच्या पाठीशी राहून आणि साहेबाचा आशीर्वाद घेऊन मी निधासाठी आणि आता साहेबाला मी पाठिंबा द्यासाठी आलोय, एवढं सांगतो, मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण बघितलं असाल, कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रभागाचा विकास हा जांभळे साहेबांच्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही, असं इथं अभिवचन या ठिकाणी राजू खोत साहेबांनी दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी जांभळे साहेबांनी या ठिकाणी मोठ्या उत्स्फूर्तपणे नागरिकांच्या समेत पाठिंबा दिलेला आहे.